दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन JELROAD पोलिसांनी पाच लाख रुपयांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. रविवार पेठ येथून एका उघड्या घरातून पाच लाख रुपये चोरी झाल्याबाबत JELROAD police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही घरफोडी उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी संबंधित पथकास आदेश दिले होते. त्यानुसार दोन विधी संघर्षग्रस्त बालकं ही मोटरसायकली घेण्यास पद्मशाली चौक सोलापूर इथे आले असता पोलीस शिपाई साईनाथ यसलवाड, पोलीस शिपाई कल्लप्पा देकाणे तसंच पोलीस शिपाई संतोष वायदंडे यांना बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून JELROAD police ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पथकातील अंमलदार यांनी या ठिकाणी सापळा रचला आणि या दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना विश्वासात घेऊन त्यांची चौकशी केली असता रविवार पेठ इथल्या उघड्या घरातून चोरी केल्याची कबुली त्यांनी यावेळी दिली. दरम्यान चोरीस गेलेल्या मालापैकी चार लाख दहा हजार रुपये हस्तगत करण्यात JELROAD पोलिसांना यश प्राप्त झालं असून उर्वरित रकमेबाबत देखील विधी संघर्षग्रस्त बालकांकडे चौकशी केली असता हे पैसे खर्च केल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत अधिक तपास सुरू आहे.
एक ऑक्टोबर रोजी ख्वाजा डोर्लेकर या फिर्यादीने तक्रार दिली की त्यांच्या घरामधून पाच लाख रुपयाची चोरी झालेली आहे. अशा फिर्यादीवरून याचा तपास पुढे सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार आणि त्यांचे संदीप श्री डी बीचे पथक प्रमुख श्री संदीप पाटील यांनी त्यांच्या टीमने याच्यावर काम करण्यास सुरुवात केली. आणि काम करत असताना मिळालेल्या बातमीवरून की दोन विधी संघर्ष बालक ही जे एक सोळा वर्षाचा आहे आणि एक तेरा वर्षाचा आहे, ही मुलं मोटरसायकल खरेदी करण्यासाठी फिरत आहेत. ही बातमी मिळाली, त्यांना आणल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये त्यांच्याकडून तपासामध्ये त्यांनी चोरी के केलेली रक्कम म्हणजे पाच लाखापैकी चार लाख दहा हजार रुपयाची रक्कम त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. ही फिर्यादीच्या मुलाच्या ओळखीचेच मुलं आहेत ही, त्यांनी ते खेळताना त्या मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन अशा प्रकारची चोरी केलेली आहे. प्रोफेशनल चो चोर किंवा रेकॉर्डवरील हे कोणी नाहीत, परंतु अशा प्रकारे फिर्यादी निष्काळजीपणे पैसे ठेवले, त्यातून ही संधी मिळाली. त्यातून त्या ठिकाणी सोन्याचे दागिने सुद्धा होते, पण ते त्यांनी चोरी केले नाही. आणि ही जी रक्कम आहे ती अशी टप्प्याटप्प्याने चोरी केली त्यांनी, म्हणजे आज थोडी उद्या थोडी असे जवळ पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी चोरी केलेली आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमन, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊसाहेब बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार Sharif Shaikh, Gajanan Kingiri, M D Nadaf, police हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल कल्लाप्पा देकाणे, संतोष वायदंडे, उमेश सावंत, सैनाथ यसलवाड, विठ्ठल जाधव, युवराज गायकवाड यांनी केली.